आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. ऐन जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर माजी मंत्री स्वर्गीय मधुकरराव पिचड यांची नात आणि माजी आमदार आणि भाजपचे नेते वैभवराव पिचड यांची पुतणी गिरिजा पिचड यांनी काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. काँग्रेस पक्षाची विचारधारा मान्य करत त्यांनी आज माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत टिळक भवन दादर या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. गिरिजा पिचड यांच्या प्रवेशामुळे तालुक्यातील काँग्रेसचे संघटन अधिक मजबूत होईल असा विश्वास देखील काँग्रेसच्या वरिष्ठ कार्यकर्त्यांनी आता व्यक्त केला आहे. गिरिजा पिचड यांच्या काँग्रेस प्रवेशानं स्वर्गीय मधुकरराव पिचड यांचे समर्थक कार्यकर्ते तसेच भाजपच्या गोटातील अनेक कार्यकर्ते हे काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं वैयक्तिक वैभव पिचडांना हा मोठा धक्का मानला जातोय. मात्र गिरिजा पिचड यांच्या प्रवेशानं अकोले तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. आपण पाहतोय आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी. माजी मंत्री स्वर्गीय मधुकरराव पिचड यांची नात आणि माजी आमदार आणि भाजपचे नेते वैभवराव पिचड यांची पुतणी गिरिजा पिचड यांनी आता काँग्रेस पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केलाय.
आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी एक आदिवासींचं नेतृत्व म्हणून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक वर्ष मंत्री म्हणून आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने आदिवासींच्यासाठी महाराष्ट्रामध्ये काम केलं ते माजी मंत्री स्वर्गीय मधुकररावजी पिचड यांची नात गिरिजा पिचड आज आपले ज्येष्ठ नेते, काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य माननीय इथे इकडे बाळासाहेबजी थोरात यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करीत आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं मनापासून स्वागत करतो.